नमस्कार. आत्ता या लाडक्या बहिणींना रेशन दुकानातून मिळणार मोफत साडी. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना सरकारकडून लवकरच मोठी भेट मिळणार आहे. अंत्योदय रेशन कार्ड असलेल्या महिलांना सरकारकडून मोफत साडी दिली जाणार आहे. लवकरच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. साम टीव्हीच्या अहवालानुसार वस्त्रोद्योग विभागाद्वारे या योजनेची अंमलबजावणी होईल. कोणाला मिळणार मोफत साडी? या योजनेचा लाभ फक्त अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांना मिळेल. सरकार पात्र महिलांना रेशन दुकानातून मोफत साडी वाटणार आहे. पुणे जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्या भागात किती साड्या वाटल्या जातील? आंबेगाव पाच हजार एकशे सदोतीस, बारामती सात हजार नऊशे पंच्याहत्तर, भोर एक हजार नऊशे नऊ, दौंड सात हजार दोनशे बावीस, हवेली दोनशे एकावन्न, इंदापूर चार हजार चारशे त्रेपन्न, जुन्नर सहा हजार आठशे अडतीस आणि खेड तीन हजार दोनशे अठरा. सरकार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वेगवेगळ्या स्वरूपात मदत करत आहे. एकीकडे पात्रता तपासणी कडक करण्यात येत आहे, तर दुसरीकडे पात्र महिलांना मोफत साडी वाटप करण्यात येत आहे. महिलांना कशा प्रकारच्या साड्या मिळणार, त्या कोणत्या दर्जाच्या असतील याबाबत अजूनही स्पष्टता नाही. धन्यवाद.